नमस्कार मंडळी, ओमकार टूर अँड ट्रॅव्हल्समध्ये आपलं स्वागत आहे. इथे आपली इथे भक्त निवास आहे. इथे आपण आंघोळीची सोय आणि इथे आपली अ, राहण्या राहण्याची सोय केली जाईल. या आपण तुम्हाला दाखवते मी. ते आपल्याला लेडीजची आणि जेंट्सची आपली वेगवेगळी सोय केली जाईल. कॉमन असा हॉल असेल आपल्या यामध्ये. यापुढे आपण आपल्याला नाश्त्याची सोय कशी केली जाते, चहा पाण्याची सोय कशी केली जाते तुम्हाला दाखवते. ते आपलं स्वयंपाक सगळं नियोजन बघतात. सुरेखा जेवण शेठ त्यांची जोडीच आलेली आहे पूर्ण आपल्या याच्या मध्ये स्वयंपाकासाठी.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला.
प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चन्द्रघण्टेति, कुष्माण्डेति चतुर्थकम्, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति, महागौरीति चाष्टमम्, नवमं सिद्धिदात्री च, नवदुर्गाः प्रकीर्तिता। ॐ।
पंढरपूर नंतर आपलं दुसरं ठिकाण आहे आपलं तुळजापूर. तुळजापूरमध्ये आपण आतमध्ये जाऊ. आपण आपण देवीचे दर्शन आलो आहोत. आपण आता देवीचं मंदिर दाखवतो तुम्हाला मी.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे आशेचा अंबर दे, आई जगदंबे आई जगदंबे तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
तुळजापूर नंतर आपलं तिसरं ठिकाण आहे आपल्या ओमकार टूर ट्रॅव्हल्स मधलं गाणगापूर दर्शन, ते तुम्हाला मी दाखवतो.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. दत्त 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 दिगंबर दत्त. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, ना प्रारंभ मध्य नसे काही अंत. दत्त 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 गुरुदेव दत्त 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 दिगंबर दत्त.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. ओमकार टूर ट्रॅव्हल्स मधलं आपलं हे चौथं ठिकाण म्हणजे अक्कलकोट आहे. इथे पण
वेदनेच्या सुटती गाठी, सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी.
ओमकार टूर ट्रॅव्हल्स मध्ये तुम्ही प्रवास केल्याबद्दल तुम्हाला कसं वाटलं?
छान वाटलं.
आनंद वाटला? तुम्ही जीवनात तुम्ही मजा घेतली तर तुम्ही
आनंद मजा घेतली. पहिल्यांदा मी ट्रिपला आले आणि खूप एन्जॉय केला. बेस्ट आहे.
दादा दादा तुम्हाला कसं वाटलं? नेक्स्ट
मस्त वाटलं, खूप छान वाटलं.
घरी पाणी
हा, ते आता मी उलट असं सांगितलेलं की माझ्या पुढच्या ट्रिपची पण मी तुमच्यावर तुमच्याचकडे, मला जी पुढची ट्रिप पण तुमच्याचकडे होणार आहे. हा.
होता ओमकार ट्रॅव्हल्स कडनं, पण अं, सगळं चांगलं होतं, व्यवस्थित अरेंजमेंट होती, दर्शन वगैरे.
केलं नक्की. हो. जेवण वगैरे कसं वाटलं?
छान छान वाटलं.
छान. आपलं घरगुती पद्धतीचं जे आपण पायवारी वगैरे करतो, आपण सगळी सर्वसामान्य लोक एकत्र येऊन जे माहोल करतात, तेच आमचा दृष्टिकोन की सगळ्यांनी एन्जॉय करावं थोडस जरा.
आम्ही आता दोन दिवस आता सोबत आम्ही आहोत. खूप चांगलं वाटलं, सगळ्यांनी असा आनंद घेतला. पण पंढरपुरात त्या- त्या पांडुरंगाचं दर्शन भेटलं, आ, आ, स्वामी समर्थांचं दर्शन आणि चांगल्या पद्धतीत भेटलं. खरं चांगली सेवा आहे यांची. नक्कीच अ, सर्वांनी यावं आणि अ, दोन दिवस का असेना वेळात वेळ काढून येऊन आपल्या जीवनाचा आनंद घ्यावा.
व्यक्त करा.
माझ्यासाठी पण ही जर्नी फर्स्ट टाइम आहे आणि खरंच खूप अनोळखी लोकांबरोबर आपण राहिलो, पण कुठेही कोणीही भासून दिलं नाहीये की आम्ही अनोळखी आहोत. आणि प्रत्येक गोष्टीत प्रत्येक वेळी ते आमची चौकशी आवर्जून केली आहे त्यांनी की त्यांना कोणाला काय हवं काय नको. इवन जेवण ज्यांनी बनवलं त्यांनी सुद्धा खूप चांगल्या परीने आम्हाला सर्व्हिस दिलेली आहे. त्यांनी विचारपूस केलेली आहे तुम्हाला आवडलं की नाही आवडलं. प्रत्येकाची काळजी घेणं, शंभर दोनशे माणसांना एक वन मॅन शो हँडल करणं खरंच इम्पॉसिबल आहे. आणि hats off to you ma'am, very खूप छान. आणि असेच पुन्हा आम्ही जेव्हा पण ट्रिप करू, आम्ही तुमच्याबरोबर ह्या ट्रिपला यायला रेडी आहोत.
या टूरचा आपण या ठिकाणी शेवट करत आहोत. Bye bye.